परवा ते म्हणाले की ते सगळेजण आता कमळावर आर एस सीची बैठक झाली सगळे ते आता इतके म्हणजे हे झालेले आहेत एकाकी पडलेले आहेत त्यांना त्यांच्या पक्षात कोण विचारत नाहीत आणि कोणी विचारत नसल्यामुळे ते थोडेसे अवस्थेत वचन कृती शब्दांची विचारांची कर्तव्यांची गतिमान विकासाची हात कणंगले लोकसभा मतदारसंघात आजपर्यंत आठ हजार दोनशे कोटींपेक्षा अधिक निधी मंजूर केल्याबद्दल लोकसभा खासदार धैर्यशील माने साहेब आपले खूप खूप आभार तसेच माननीय खासदार धैर्यशील माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक कोल्हापूर व सांगली जिल्हा समस्त शिवसैनिक जितेंद्र आव्हाड आले ज्यावेळा आमची सत्ता पंचवी एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळा चाळीस आमदार घेऊन गेले गुवाहाटीला आणि सत्ता जाणारी ज्या वेळा सिद्ध झालं त्याच वेळा त्यांनी या भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेबरोबर आपण सत्तेत जावं म्हणून या सगळ्या सह्या घ्यायला त्यांनी पुढाकार घेतलेला होता आणि त्या सगळ्या ज्या आमदारांनी आमच्या त्रिपुर आमदारांनी सह्या केल्या होत्या त्यामध्ये त्यांची सही, है सही, है सही जा जा आम्या आम्या एक नंबरला आहे पण ज्यावेळी नंतर अजितदादांनी हा निर्णय घेतला त्यावेळी खरंतर तुमची तयारी नव्हती आणि हे सगळं थांबवा म्हणून तुम्ही त्यांना फोन करत होता असं त्यांचा त्यांना काय माहिती ते नव्हतीच आमच्या चर्चेत आमच्या चर्चेत अजितदादा यांच्यावर आम्ही पाच सहा लोक होतो ते चर्चेत त्याला माहितीच नव्हतं दावा कसं शक्य आहे का मंत्रिमंडळ शपथिहास ते सगळं चुकीचं आहे ते विराकारक संभ्रम निर्माण करत आहेत आणि या संभ्रमाला कोणीही त्यांना यावर देखील देणार नाही आपण मनापासून पाठिंबा देण्याचा निर्णय अजितदादा पवारांच्या नेतृत्वामध्ये घेतला आणि अजितदादा पवारांनी जे पाच जुलैला भाषण केलं तिथे मुंबईमध्ये त्याच्या भर उप त्यांना एकाकी पडून येतात अनेक वेळा हे निर्णय असे झालेले होते भारतीय जनता पक्षाने जायचं वरिष्ठांनी घेतलेले होते परंतु ते एकाकी पडले म्हणून आम्ही सगळ्यांनी अजितदाबाब पवारांच्यावर जाण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही मंत्रिमंडळात सभागृह झालो विधानसभा आता पर्वा ते म्हणाले की ते सगळेजण आता कमळावर लढणार आहेत आर एस सीची बैठक झाली सगळे यालाच करते ते विधानकार आता इतके म्हणजे हे झालेले आहेत ते एकाकी पडलेले आहेत त्यांना त्यांच्या पक्षातही कोण विचारत नाहीत आणि पुढे विचार घेतल्यामुळं ते थोडीशी घमिष्ठ अवस्थेत आहे काही एक <laughs> नंबर नव्हते मी आले का नाही का शेवट नाही त्याला शेवटच्या वेळेला ज्याला पुन्हा आमची जन चर्चे त्या वेळेला चर्चेतच घेतलं नाही गडकरी साहेबांनी देखील एक वक्तव्य केलं आता उद्धवडावं काही राखलेलं नाही आणि ते स्वार्थासाठी पक्ष बदलाच्या गोष्टी होत आहेत घडामोडी घडतात कुठेतरी राष्ट्रवादीकडे कुठेतरी त्यांचा रूप होता मी काय मी काय त्यांचं ऐकलेलं त्यामुळे त्या प्रत्येकाला देणार नाही मी काय त्यांचं ऐकलेलं आहे दारंगी पाटलांना चोवीस डिसेंबर चालते भूमिका मांडता येईल कालच याच्यामध्ये जी भूमिका स्पष्ट केली आहे दारंगीने थोडं शासनाने विनंती केल्याप्रमाणे थोडासा धीर धरावा कोणत्याही प्रदेश शासन हे मराठाला आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही ही भूमिका आम्ही वेळोवेळी घेतलेली आहे